टिप टिप बरसा पाणी, पाणी ने आग लगाई, आग लगाई दिल में तो पंछी भी जाग उठे. सध्या एप्रिलचा कडक उन्हाळा सुरू आहे. तरीसुद्धा तळपत्या सूर्याच्या झळा सोसत नागरिक पोटा पाण्यासाठी घराबाहेर पडत आहे. कडाक्याच्या उन्हाळ्यामुळे अंगाची लाही लाही होत आहे. अंगातून घामाच्या धारा वाहत असून उष्म्याने मानवी जीवन हैराण झालंय. मनुष्याची ही स्थिती असेल तर मुक्या जनावरांची, पशुपक्ष्यांची स्थिती काय होत असेल याची कल्पनाच न केलेली बरी. उन्हाळ्यामुळे नदी नाले पूर्णतः आटून गेल्याचं दिसत आहे. त्यामुळेच पशुपक्ष्यांना पाणी देखील मिळेनासं झालंय. पशुपक्ष्यांच्या घशाला कोरड पडली असून गर्मीने सारेच लोक हैराण झालेत. अशातच गुरुवारच्या प्रहरी मात्र अचानक वरुण राजाने हजेरी लावली आणि क्षणभर जीवाची होणारी काहिळी थोडीशी का व्हायना पण कमी झाली. पावसाच्या टपोऱ्या थेंबामुळे पशुपक्षी देखील आनंदी होऊन किलबिलाट करू लागले. जणू काही पावसा येरेची हाक देत होते. कोणताही गाजावाजा न करता क्षणभर आलेल्या वरुण राजाच्या सरींमुळे सर्वच जण सुखावून गेल्याचं चित्र दिवसाच्या प्रारंभीच बघायला मिळालंय.